पहिली आरती कोण करते हो? आज तर पहिला पहिला दिवस आहे हो. कोण करते आरती?
काकू, माझ्याजवळ एक आयडिया आहे, तुम्हाला सांगू का?
सांग ना बापा, कोणती आयडिया आहे, कोणती आहे हो? छाया, इकडे इकडे समोर सांग, काय म्हणतो तर काय म्हणते, इकडे.
मी काय म्हणलं, एक एक दिवशी प्रत्येकानं करायची. आज तुम्ही, उद्या ते काकू, मग परवा बबिता काकू, मग गंगा काकू, असं मग नंतर मी, असे प्रत्येकाने एक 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 दिवस करू आपण. हा.
हा हो, हे बी मस्त आहे हो, हे बी आयडिया चांगली आहे हो तुझीवाली. मस्त आयडिया आहे हो छाया. एक एक दिवस हो, तसं करू. आज मग निर्मला बाईले करू दे, उद्या मग तू कर, परवा मी करतो, हाय का नाही? सकाळी संध्याकाळी दोन दिवस सकाळी संध्याकाळी राहते का नाही आरती? तर मग एक काम करा, सकाळी तुम्ही, आम्ही वावरात जातो, तर सकाळी तुम्ही का नाही, आम्हाला घाई राहते, कधी येतो कधी नाही येत, तर मग सकाळी सकाळी तुम्ही जोड्यानं करत जा, आ आणि संध्याकाळी आम्ही करत जाऊ.
चालते ना काकू, चालते चालते. आज निर्मला काकूले करू त्या, उद्या मग अजून कोणी पण, असं एक एक दिवस एक एक दिवस, म्हणजे प्रत्येकाले का नाही हे भेटते, म्हणजे मौका भेटते आरती करायचा, आहे का नाही गणपती बाप्पाची?
हो, हे मस्त आहे हो बापा, हे मस्त आहे. छायानं मस्त काढलं आहे ना. यवतमाळची रीत होय का हो छाया हे? हो हो, <laughs> हा, मस्त आहे.
हो काकू, आता तसंच म्हणा, यवतमाळची म्हणा, अजून कुठची म्हणा. <laughs> करा निर्मला काकू तुम्ही.
म्हणा बाई, पटापटा आरती तर म्हणावा, किती वेळ झाला हो बापा. कोणाची वाट पाहत राहते ना कोणाची वाट पाहत नाही तर बापा काय करा बाई ह्या बायाचं खरंच बापा. हा गणगणाच आहे बाई ह्या बायाचा खरंच. कधी करते ना कधी नाही तर आरती. करा ना लवकर आहे निर्मला, कर ना वा, लवकर आरती कर ना. हट बाई, माझ्या सासूचा मोठा घनघना आहे. करो बाई. बाई निर्मला, निर्मला बाई, कर बरं लवकर कर, कर बापा कर. म्हणा ना हो तुम्ही आरती तर म्हणा वा, म्हणा.
म्हणा बापा, म्हणा म्हणा, पटपट म्हणा बरं. 7 वाजूनही गेले, 7:15, 7:30 झाले. आणि हे गंगा आली नाही का अजून प्रसाद घेऊन?
त्या काकूची कुठं वाट पाहत बसताजी? यान तवा यान, तोपर्यंत करून घेऊ ना आपण. लय वेळ झाला ना, करा ना.
कर कर आई, चालू कर आई, चालू कर. येन त्या काकू, त्या काकूंना काही अडलं नाही. येन ते, येन ते आवाल्या येन. कर कर कर, चालू कर.
बरं बापा, करतो. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. एक दंत दयावंत प्राण भुजधारी, माथे पे तिलक शोभे मूस की सवारी. प्राण जाए ज्योत जाए सफल कीजो सेवा, मावन का लड्डुअन का भोग लगे संत कीजो सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा, जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता राणी पार्वती पिता महादेवा. बोला गणपती बाप्पा की
जय.
गणपती बाप्पा की जय.
सगळं व्यवस्थित चालू दे बापा आमचं वालं. आमच्या पोरायले चांगले कामधंदे लागू दे बापा गणपती बाप्पा, चांगले कामधंदे लागू दे रे गणपती बाप्पा. हा सगळ्याचं चांगलं हो बापा, आता तुझीच कृपा आहे रे बापा. हा लय मोठा भोला भाला गणपती आहे रे बापा मायाला. हा साधा भोळा गणपती, हा सगळ्यावर कृपा करजो बापा. हा संकट हारजो रे बापा देवा गणपती.
आली व आली, गंगा आली व. आणला होती ना प्रसाद व. घ्या व. ये गंगा ये पटापटा, वाट बरं वाट बरं, लय वेळ झाला, आरती झाली ये. ते बाई निर्मलाबाईनं आरती बी केली. ये व. आय गंगा ये बरं पटकन बापा. आली व आली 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 चंदा आली आली. माय पण मी करणार होती ना व आज आरती. हा निर्मलाबाईनच केली. हा मी करणार होती ना, पहिला दिवस होता तर मी करतो म्हणलं बाई. हा तर निर्मलाबाईनच केली. जाऊ दे बापा, करू दे, उद्या गिद्या करा लागन मला. बापा बापा आई किती तपल्या होत्या बापा, तन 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 बापा रे. हा मी सगळं करून ठेवलं होतं, कणिकही भिजवली होती, तांदूळ निवडून ठेवले होते, भाजी चिरचार केली होती, लसण गिसण निवड नावड केलं होतं बाई. मला असं वाटलं करून बाई माय सासू, नाही केलं बापा माय सासूनं तर बरं, नाही केलं तर नाही केलं. जेवाच्या वेळेस सारखी सुद्धा नाही जेवली माय सासू. हा बडबड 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 बडबड. आणि सागरजी बी काहून असे खाली मुंडकं टाकून जेवून राहिले होते, एक शब्द बोलले नाही मग त्याच्या मायले, त्याच्या मायले काहून असे आहे तर.
राणी, झालं का ते भांडे घास घूस ठेवठाव कर ना? हा चल बरं चल, झोपून जाऊ. उद्या सकाळी जायचं आहे मला कॉलेजमध्ये. आणि तुले बी तर उठायचं आहे वाटते उद्या सकाळी, नाही? हा उपास आहे वाटते ना तेव्हा?
नाही, आता उपास बंद केले मी ना.
काहून, आतापर्यंत पकडत होती तू उपास? हा, आणि आता कोण बंद केले तुला उपास? काय झालं तुला असं उपास बंद केले तुला? हा उद्या गुरुवार आहे वाटते ना, तुला गुरुवार पकडत होती वाटते ना तू?
नाही, आता नाही पकडत मी उपास गिपास. दिवसभर सारे कामच कामं करा लागते मला ना, कुठं उपास पकडत बसू मी? मी नाही पकडत. आणि काय जाऊ द्या.
का बरं आणि तुला फरशी पुसता नाही येत का हो? तिथं तर फ्लॅटमध्ये चांगली फरशी पुसत होती तू. आणि मग आणि काहून अशी पाणी पुसल्यासारखी फरशी पुसली म्हणे? आई घसरली वाटते ना फरशीवरून, आई सांगू राहिली होती मला.
आता मले काय माहिती, मले म्हणे आई म्हणे तुले आण म्हणे. आता मीच फरशी पुसत होती. आ आणि आई काय म्हणे आले माझ्याजवळ आणि राणी म्हणे आण म्हणे आज तुले म्हणे फरशी पुसाचं शिकवतो. तर मी त्याले नाही नाही म्हणलं. मी म्हणलं ठीक आहे बा, आ पुसा म्हणलं तुम्ही फरशी.
मग तुला म्हणत आहे का आई ना पुसली आहे ना फरशी?
नाही नाही, त्यानं कपडा घेतला आणि मला पुसून दाखवून राहिल्या. आणि मग मी का नाही अशी अशी पुस म्हणे मले, अशी अशी पुस म्हणे. मी म्हटलं ठीक आहे बा. तेवढ्यात मग का नाही तुमच्या बहिणीचा ते श्वेता आपली लहान कोण होय ती संध्या, संध्याचा फोन आलता. तर संध्यासोबत बोलायला लगेच चालल्या गेल्या. तर त्यानंच पुसली ते आणि फोन घेतला आणि इकडं आल्या. इकडं आल्या ना घसरल्या त्याच, त्यानं पुसलेल्या फरशीवरच घसरल्या त्या. आ आणि घसरल्या आणि पडल्या खाली. आणि संध्याचा फोन चालूच होता आणि मग मी उचललं त्याले. आणि ते संध्या काय म्हणते, काय करू राहिली आई तू म्हणते, एवढी पडली का? तर आई म्हणते फरशी पुसून राहिली. मग दे बरं म्हणते वहिनीले फोन, संध्या म्हणते.
मग काय झालं?
मी बोलून राहिली त्याच्यासोबत कसं काय आहे, तर त्या म्हणते काहून म्हणते तुम्ही म्हणते माय भावासोबत लग्न केलं म्हणते आणि फरची पुसता नाही येत का म्हणते, माय म्हाताऱ्या मायले फरची पुसायला लावून राहिल्या म्हणते तुम्ही म्हणते, हे सोय का म्हणते तुमचं वालं म्हणते, आ आणि म्हाताऱ्या माणसाकडून काम घेऊन राहिले म्हणते तुम्ही म्हणते, एवढंही तुम्हाला हे नाही का म्हणते अक्कल. आणि मला अक्कल गिक्कल किती बोलल्या त्यावाल्या काल मले. आता आईच म्हणे मला तुला फरची पुसायचं सांगतो म्हणे कसं पुसायचं बा म्हणून. आणि आईनंच सांगितलं फोन आल्यावर काय करून राहिली तर फरची पुसून राहिली. आईला सांगता नाही आलं का, का नाही बा मी शिकून राहिली बा म्हणून. आई इकडूनही बोलल्या आणि तिकडूनही बोलल्या, मलाच काही समजून नाही राहिलं.
असं होय का? आणि थोडंसं लक्ष ठेवत जा तू, लक्ष ठेवत जा. ते आई थोडीशी आहेच तशी, तू नको एवढं मनाला लावून घेत जाऊ. आणि फरची मरची तिले काही पुसायला लावत नको जाऊ, तूच पुसत जा.
आजी पण सागरची तुम्ही तशीच म्हणता का जी? मी ना नाही पुसायला लावली तुमच्या आईले फरची, त्याच म्हणे मला शिकवतो म्हणे. आता मग तुम्ही सांगा बरं, मला काही फरची पुसणं येत नसन का? एवढी तर काही मी म्हणजे काही कुठून आली मी, काही जंगलात तर नाही राहिली, माणसातच राहिली ना मी. आणि मला काही फरची पुसणं नाही येत का? आता त्या म्हणत होत्या म्हणून मग मी ना बाबा म्हणलं. अजून जर त्याने म्हणलं असतं मी का नाही मला पुसता नाही येत का न असं न तसं, तर म्हणलं असतं मला किती बोलल्या असत्या मग त्या, आणि तुम्ही बी बोलले असते वरून.
आणि जाऊ दे जाऊ दे, चाल चाल झोपायला चाल, झोपून जाऊ. उद्या सकाळी मला जायचं आहे, टेस्ट आहे उद्या सकाळी, तर जायचं आहे लवकर.
ठीक आहे ना, चला चला.
लयच लागलं का आई तुले? हो आई, लयच लागलं तुले, फरचीवरून घसरून पडली म्हणतो तर. अहो, कायचं लागलं व, काही लागलं गिगलं नाही बिचारे संदे, काही लागलं गिगलं नाही. आ काही लागलं नाही, तुनं सांगितलं ना मला तसंच केलं मी ना तिले. आ आणि बरं झालं तू बोलली फोनवर चांगली तर. आता सागरच्या मनात ना तिच्याविषयी थोडंसं हेच झालं निर्माण, रागच निर्माण झालं. मी लल्ली गिल्ली ना लागलं टोंगायले टोंगायले म्हणून, तर त्याला खरंच वाटलं आता तो तिच्यासोबत थोडंसं हेच करत. हा हा थोडंसं म्हणलंही असं त्यांना, तो म्हणे मला समजावून सांगतो म्हणून तिले. हां मग असंच कर आता तू, असंच धीरे धीरे असंच कर तू, जसं जसं सांगतो ना मी तसं तसं कर तू. आणि बापा गणपती पाले घेऊन गेला होता ना तो तिले, मग राणीले गणपती पाले घेऊन गेला होता त्या भाऊ सागऱ्या, मग कमी नाही बदमाश त्या भाऊ बी. हो का हो? आम्हाला कधीच नेलं नाही हो दादानं. हा तिथं होतं तर आम्ही लहान लहान असून आम्हाला कधी नेलं नाही काही नाही गणपती पाले. लगेच बायकोले गणपती पाले ना. हा बापा बापा, हा मस्त आहे हो दादा, सागर दादा. अहो, मी नाही स्वयंपाक केला नाही, राहू दिला तसाच. मग कायले करू हो मी? हा किती तिले मांग लागली असन ठेस त्या याच्या सागरच्या, म्हणलं असं चालावं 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 चालावं, स्वयंपाक करून जाता नाही आलं का तिले? हा म्हणे मिनिट कणिक भिजून ठेवली, भाजी चिरचार केली, उपकार केला का मग मायावर? चिरचार केलं तर. हा सून होय ना, सून कशी बनता आली? थांब ना तिले आता होऊ तर दे. हा अजून झालेच काय म्हणा तिले, 8 दिवस झाले नाही येऊन. हा तिले सांगतो ना कसं राहते तर. हा सांगतो तिले, थांब थांब.
तू तुले का तिले का वाटते? तू मला सांगत जाय, आम्ही बरोबर करतो तिच्यासोबत, तिले बरोबर सरकी करतो आणि तिच्या टिकूच तर देत नाही बाई इले, तो सागराच तिले घराच्या बाहेर काढून टाकते. पाय ना तू, असंच करतो मी आता. पाय धीरे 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 बरोबर तू पाय तर लक्षात ठेव तू, तिले ते लक्षात ठेवून मला कशी भेटली बा म्हणून सासू. मी सांगतो तशी तर तू कर म्हणा, पण काय सांग आ सागर दादाचं आता, सागर दादाचं लय वेगळं आहे काम. आ ते पोरगच तसं आहे. हा, आपण तिले करू तर सही, प्रयत्न तर करू. आ आणि मला तर असं वाटते बा सागर बदलन बनून सागरच्या, कारण की मग आणीच तो तिच्याकडे जेवताना का नाही घुयारू घुयारू खाली मुंडकं टाकून घुयारू घुयारू पाय घुर्राव घुर्राव पाय तिच्याकडं. मग म्हटलं असं त्यानं तिले काही नाही काही. बरं बरं आई, ठेवतो मी. हा माय उद्या ना मला कॉलेजमध्ये जावं लागते, तर मी करीन मग तुला उद्या संध्याकाळी कॉल. हा नाही सकाळी करीन. बरं बरं ठीक आहे, चांगली अभ्यास गिभ्यास कर ना. हा चांगली अभ्यास कर. आता काय 2-3 महिने तर राहिले, मग घरीच आहे दोघे बहिणी तुम्ही. ते कुठं गेली श्वेता? श्वेता झोपली का? ते अभ्यास करून राहिली. तिले म्हणलं आईसोबत बोलतो काय, तर ते म्हणे नाही माझा अभ्यास आहे म्हणे, मग नंतर बोलीन म्हणे. बरं बरं ठीक आहे, कर मग अभ्यास कर, नाही तर झोपून जाय.
बाई बाई, आ बाबना कधी जाते न कधी नाही का बाप्पा कधी घेऊन जाते तुम्हाला काय माहित. ए बाबना, ए बाबन, बाबन, ए बाबन रे.
काय झालं बाई? आ काय म्हणता? काय हो माय, काय झालं? काहून एवढी ओरडून राहिली? काही पाहिजे का तुले? स्वयंपाक व्हायचंच आहे ना, थांब ना, बबिता बनून राहिली ना.
अरे मी म्हणलं पेन्शन गिन्शन आली असेल ना माईवाली, पेन्शन गिन्शन आली असेल ना. हा पाहिलंच नाही का जाऊन तुला? चेक नाही गेला? हा बँकेत जाऊन चेक नाही गेला का रे?
केलं होतं आई, केलं होतं, पण नाही का आलीच नाही तू पेन्शन, याचीच आहे अजून.
आजी, आजी, तुझी पेन्शन आली म्हणजे मला सँडल घेऊन देजो ना, सँडल आणि एक फ्रॉक घेऊन देजो, मस्त बांगड्या घेऊन देजो आणि लिपस्टिक घेऊन देजो ना. हा घोडे तुला देतो सँडल घेऊन, सँडल घेऊन देतो, अजून काय म्हणते ते घेऊन देतो. शाळेत नको जात जाऊ, एवढी मोठी घोडी झाली शाळा पाहते, घरीच राहते. माय पोरगं तुझी फी भरते एवढी मोठी महागाची. हा आणि तू घरी राहते नसता, बाकीचे पोरं कसे अभ्यास करते? तुम्हीच ते हिंडत जा बापाच्या मागं, हा पैसे मागत बदमाश वानाची.
काहून हो माय, माय पोरीच्या मागच लागत राहतं. अहो तिची तब्येत नाही म्हणून नाही गेली ते शाळेत. हा तब्येत बरोबर असली जाते ना ते शाळेत, येते ना तिले अभ्यास, येत नाही तर काय? माय पोरगी हुशार आहे, अशी थोडी आहे माय पोरगी, चांगली हुशार आहे ना रे बा. हा पिंकी हुशार आहे ना, मग अभ्यास करत असतो ना.
बाबा आजीला माहीतच नाही काही, आजीला काहीच माहित नाही. आई ना आजी नुसती बडबड बडबड करत राहते, नुसती बडबड बडबड करत राहते नुसती. नुसती बापाच्या लाडान वाया गेली पोट्टी हे, नुसती बापाच्या लाडान वाया गेली. हा उलीच्या काही म्हणलं तिले का बापाच्या ते म्हणतात, उलीच्या काही म्हणलं का बापाच्या ते म्हणतात. हा बाप करते न तिले, हा मांग आणि बापाच्याच लाडान वाया गेली सारी. हा तर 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 बोलत राहते नुसती. हा याले चरकी, याले चरकते, त्याले चरकते, नुसती तोंडाले वरपते. हा हे पोट्टी हिले थोडंसं समजावून सांगत नको जात जा तू. हा तिलेच हे करत जा तू, तिच्याकडूनच भाग घेत जा, म्हणून तेवढी डोक्यावर बसली रे ती पोरगी.
काय हो माय, पोरगी काय आपल्या घरी राहते का हो? दुसऱ्याच्या घरी जाते. मग करू देत जा, काय केलं तर काय फरक पडते? मग हेच दिवस आहे तिचे वाले करायचे. काय तू बी मागं लागत राहतं. तू मग त्या मोठ्या पोराचे दोन पोरं आहे तुले, ते त्याच्या मांग नाही लागत ते तुझे नातू. हा माय पोरीच्याच मांग लागत राहतं तू निसती. हा ते दादाच्या पोराच्या मांग नाही लागे हो अशी. हा, तरी चुपचुप चुपचाप चुपचाप पिशवीतून पैसे काढून देतो यावाल्या आणि माय पोरीचा कोण राग करतो निसती तू?
अरे दादा, तसं नाही, तसं नाही रे. माझ्यासाठी सगळे नातवा सारखे. तुझी पोरगी पण माझ्यासाठी सारखीच आहे, असं नाही म्हणत आहे मी. पण ती पोरीची जात आहे, थोडंसं कसं दपटून ठेवा द्या. तू नुसतं तिला लाडच लाड, लाडच लाड. हा, ते न्यू आहे कोणाची ऐकत नाही, मायले तर बटावरच फिरवते तिथे.
राहू दे आई, सांग नको. माय पोरीला बिलकुल काही बोलत नको जातो तू अशी. नुसती माया पोरीलेच बोलत राहते.
काय बाई, कसं पोरगा आहे हा? आला तरी राग पोरीले म्हणलं काही तर आला तरी राग. कसं समजावून काय बापा ह्या आल्या पोराले? हा, काय असं बाई या पोरीचं? हा, काही समजतच नाही. हा, भल्लच डोक्यावर बसून ठेवलं बापाने बापा या पोरीले.
ए ज्योती, हाय का हो घरी हो ज्योती? आय ज्योती! अमाय, आई आली वाटते. आई, माय आईचाच आवाज आहे ह्यो. आली बाई, आली, आली, आली. बापा बापा, लय दिवसाच्या बाद आली हो माझ्या घरी. आ, लय दिवसाच्या बाद तुला माझ्या घरचा रस्ता दिसला. आ, हो आई, कधी तर येत नाही माझ्या घरी, आज कशी काय आली बापा? ते सारखं सुद्धा बोलता नाही येत का हो ज्योती? आ, इकडंच बोलून विचारलं पाहिजे का सगळ्या काही गोष्टी? सारख्या सुद्धा बोलायचं ना माझ्यासोबत. माय होय ना मी. आणि तुले काय म्हणलं मी? आणि त्या सासूसोबत काऊन तू अशी एकडी एकडी राहता? सारखं सुद्धा राहत नाही का? आ? हो, ते चांगल्यासाठीच गोष्टी सांगते ना तुझी सासू. आणि तू काऊन अशी बोलत नाही म्हणते बरोबर, वागत नाही म्हणते बरोबर? तुला कोणा सांगितलं बाई? माझ्या सासूनं सांगितलं का? आ? वावरात जात असते त्यासोबत माझी सासू, सांगितलं असं वावरामध्ये नाही गोष्टी सांगितलं असं ना, बरोबर आहे. आ? तर मग सांगितलं तर काय झालं? आणि चुगल्या गिगल्या काही नाही सांगितल्या. घराणे तुझ्यावाले कोणतेच नाही सांगितले. मीच विचारलं खोदू खोदू आणि काहीच नाही म्हटलं, फक्त ऐकत नाही म्हणे एवढंच म्हटलं, दुसरं काही नाही म्हणलं. आणि बरोबर आहे, सारेलेच माहित आहे तू ऐकत नाही म्हणून. काय चुकीचं बोलल्या त्यावाल्या? नाही तर अजून जाऊन म्हणशील, सासूसोबत भांडशील. हा, त्या घरी नाही आहे, मला जाताना दिसले म्हणून तुला समजावले आली. आता याच्यानंतर मध्ये तू अशी तक्रार आली नाही पाहिजे, तुला सांगतो ज्योती मी. हा, असं नाही करायचं मा, ऐकायचं मा. मोठे आहे ते, शेवटी वयस्कर लोक आहे, ते सगळ्या गोष्टीतून गेलेले राहते. आम्ही सांगतो तुला काय पागलच आहे का? हा, आणि त्या रोशनीला सांगत ते ह्या कडल्यावानी आणि तुझी सासू तुला सांगते तू ह्या कडल्यावानी. काय बापा आजकालच्या दिमाग तुमच्यावाल्या पोरीचे. अहो पण आई, मी तर काही बोलतही नाही हो त्याले, काही म्हणतही नाही. हो, सांगे मला थ्यावाल्या, काही म्हणत गिनत नाही म्हणे ज्योती, बोलली तर मी काही बोलतही नाही म्हणे, उलटे उत्तर देत नाही म्हणे. पण हे कडल्यावानी राहतं का नाही तू, तर त्याच्या मनाला दुखते ते. हा, आता शेवटी त्या पोटात वाढून राहिलं ते त्याचं कोण नाही कोणी लागणच ना. हा, त्याच्या घरचा वंश नाही होईन का तो? पोरग असो या पोरगी असो, त्याचं मन नाही दुखत का? काही पण आपलं. हा, ऐका, तू ते चांगल्यासाठीच सांगते का नाही थ्यावाल्या? आणि तू काऊन अशी अकडल्यावानी राहतं? तुला हेच शिकवलं का मी? माहित नाही बापा कशी जन्मली तू न कशीच नाही. त्या बापा हे बरं आहे स्वभावाले. आता माया स्वभाव शांतच आहे, तूच काऊन हेकड आहे अशी तमशेल तर काय माहित. हा, त्या बुढीवानी आहे वाटते. माई सासू होती ना तुझी आजी, तशीच आहे तू. तुझी आजी काही कमी नाही होती, तशी आहे तू, बरोबर तिच्या वाण्यावर गेली तू. आता माझी आजी तर गेली उवरत, आणि तिचं काय नाव काढतो तू आई?
ये बस, चाय गी बनवतो, चाय गी पिऊन जा. नाही, आता वेळ नाही आहे मला चाय प्यायला, मला घरी जावं लागते. आणि नंतर कधी येईन आणि कधी बसेन. आणि तुला सांगतो मी, त्या सासूसोबत चांगलं वाग बाई. हा ज्योती, चांगली आहे मा तुझी सासू, लय चांगली सासू भेटली तुले. मग अन काहून अशी वागतो तू? हा, चांगली वागत जा तिच्यासोबत. एक चुगली नाही सांगत म्हटलं तुझी वाली. हा, तू वावरात का कशी अशी म्हणत नाही का काही नाही. मी ना त्या दिवशी विचारलं म्हणून सांगितलं, आणि ते बी काही नाही सांगितलं, फक्त एवढंच सांगितलं का हे कडल्यासारखे राहते आणि बोलत नाही म्हणून. तसं नाही ना वा आई, माई सासू कानी कधी कधी जास्तच ज्ञान देते मले, असं नाही करायचं बाई आणि तसं नाही करायचं बाई. आता मी लहान थोडी आहे, आता मला समजत नाही. अरे, त्या सासूपेक्षा लहानच आहे ना तू. मायापेक्षा, तुझ्या सासूपेक्षा आम्ही वयस्कर माणसं आहोत. हा, लेकरं पैदा केले, आम्हाला माहित आहे कोणता वेळ कसा आणि कोणता वेळ कसा, तर कधी काय होते, कधी काय नाही होत, काय केल्यानं काय नाही होत म्हणून. म्हणून सांगते, आमच्या अनुभवानं सांगतो बाप्पा तुम्हाला आजकालच्या पोरीले. आणि तुम्ही तर स्वतःलेच लय शायन्या समजता. करा बाप्पा तुमच्या मतानं काय करता तर. आणि तुले सांगतो मी, याच्यानंतर ना त्या सासूसोबत असं हेकड नाही राहायचं मा. हा, तुले सांगतो, नाही ते जवायचं दिमाग गिमाग खराब झाला म्हणजे मग तू त्याच्या मायासोबत असं वागशील, माय बापासोबत, तर तू यासोबत चांगले राहीन का ते? तुला समजत नाही का या गोष्टी? नाही राहत आता मी ह्याकडल्या वाणी तर राहत नाही म्हणा, मी बोलतो गिलतो, पण कधी कधी होते माझ्याकडून गलती. बरं ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे. बोलत जाईन त्याच्यासोबत चांगली. ये ना हो, बस ना आई. का नुसती मला बोलायला चालली तू, नुसती मला बोलतच राहतं? तसं नाही व, बोलायलाच नाही आधी. आणि जाय मांड मग एक कप चाय, एक कप चाय मांड. आणि काय म्हणते, दोन चार मिरच्या असन तर ते बी देऊन दे. माया घरी जाऊ दे, नाही तर मी रोशनच्या तिथं जाता जाता ना रोशनच्या दुकानातूनच घेऊन जाईन. चाल ना मग, मला थोडासा भाजीपाला घ्यायचा आहे, तर मी येतो रोशनच्या दुकानात. बापा, आता चाय मांडतो म्हणत होती खरं ना? लागला का नेट चाय मांडाचा? ना बाई, चाय मांडतो ना, मी चाय पितो थोडसा, तूही पे. माझ्या सासूसाठी मांडून ठेवतो थोडसा, आणि मग सोबत जाऊ चाय पेल्यानं. तू बी भललीस आहे बा, तुला तर माहिती आहे मला कामाचं गिमाचं नेट नाही लागत बा म्हणून. काहीही बोलतो आपली. नुसतं तुला कारण पाहिजे फक्त थोडसं मले डपटाचं. <laughs> माय कामच आहे, माय होय मी शेवटी. पोरीले डपटणं माय कामच आहे. तू काय, तुले लेकरू झालं ना तेव्हा समजन तुले, आता काही नाही समजत. होय ना होय, ते दिवस आलेले आहे. <laughs> जाय मांड लवकर चाय आणि चाल मग, चालशील काय तर लवकर दुकानात. मग तू इकडे येऊन जाय ना, मी तिकडे घरी जातो. ठीक आहे, बस बस, थांब, खुर्ची आणून देतो. नाही, काही गरज नाही खुर्चीची, मी बसतो इथंच या वट्ट्यावर.